Audio Jungle.
अहिल्यानगरला भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फिर्याद दिल्यानुसार मधुबन कॉलनी, सारसनगर, अहिल्यानगर रस्त्याच्या कामासाठी एकशे वीस चेट्टीनाड कंपनीच्या सिमेंटच्या गोण्या कोणतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या असून या फिर्यादीविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचा गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे अठ्ठावीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की या गुन्ह्यामधील आरोपी सारसनगर या ठिकाणाहून चोरून नेलेल्या चेट्टीनाड कंपनीच्या सिमेंटच्या गोण्या विक्री करण्याकरता बेलेश्वर मंदिराजवळील काटनवनात येणार असून ही खात्रीशीर माहिती मिळाल्यानं ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना कळवल्यानं त्यांनी तात्काळ तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदारांना या ठिकाणी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदारांना या ठिकाणी जाऊन खात्री करण्यास सांगितलं. त्या ठिकाणी काटवनामध्ये मालवाहतूक एका वाहनामध्ये सिमेंटच्या गोण्या भरलेल्या दिसून आल्यानंतर तपास पथकानं मालवाहतूक वाहनाकडे जात असताना गुन्ह्यातील आरोपींना पोलीस आल्याचा सुगावा लागताच ते पळून जाण्याच्या तयारीत होते. त्यांना पोलीस पथकानं मालवाहतूक वाहन आणि सिमेंटच्या गोण्यांसह जागीच पकडलं. आरोपी राहुल सुनील पोळ, साहिल अमीर शेख, एक विधिसंघर्षित बालक असे आढळून आल्यानंतर त्यांना या गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याचं कबुली दिली. त्यांच्याकडून या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेल्या एकशे वीस चेट्टीनाड कंपनीच्या सिमेंटच्या गोण्या आणि गुन्ह्यात वापरलेली मालवाहतूक वाहन असा एकूण एक लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल याच्यासहित आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय.
Audio Jungle.